त्यांना माहीत आहे माझं काम होतं ते हिशोब बारा, म्हणजे मी माझ्याकडे हिशोब किताब ठेवण्याचं काम होतं. जेव्हापासून जुळलो तेव्हापासून एकोणीसशे एकोणऐंशीला आमच्याकडे साखरकर साहेब, मोहन साहेब आर बी आयचे सहकारी आले, त्यांनी आम्हाला बामसेफविषयी माहिती दिली. तर आम्ही आठ दहा लोकं होतो, गोसावी होते, बागडे, एस एन मेश्राम, असे आठ दहा लोकांचे ते ऐकलं आम्ही आणि तेव्हापासून ते संस्थेशी जुळलो, बामसेफचं काम सुरू केलं. आणि त्याच वर्षी एकोणीसशे एकोणऐंशीला बेझनबागमध्ये पहिलं अधिवेशन झालं बामसेफचं. तर ते आम्हाला अधिवेशन अटेंड करण्याचा सौभाग्य प्राप्त झालं. मी अका इंडिया ऑफिसमध्ये काम करत होतो, त्याच्यामुळे माझा हिशोब किताब आणि अकाउंटशी संबंध होता. तेव्हा दिल्लीमध्ये फार कमी लोक होते. बाबाजी मेश्राम यांचे पुत्र बल्लू मेश्राम ते तिथं काम करत होते. नानवटे साहेब नेहमी तिथे कामानिमित्त जायचे. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मलासुद्धा बाबाजी मेश्रामनी तिथे माणसाची कमी असल्यामुळे मला तिथे हिशोब बहुजन संघटक सुरू झालं होतं, तर त्याचा हिशोब किताब पाहण्याकरता किंवा ठेवण्याकरता तिथे लोक नव्हते. तर मी तिथे दोन महिने मी राहिलो. साहेबांना जवळून पाहायचा पाहायचा त्यांच्याशी हितगुज करायचा मला अवसर मिळाला. साहेब लहान कार्यकर्ता जरी असला तरी त्याला आपल्या पोटच्या गोळ्याप्रमाणे नेहमी त्याला सांभाळून घेत असत. म्हणजे आले बाहेरून प्रवास करून वगैरे आले तर स्वतः जेवायला घेऊन जायचे, सोबत घेऊन जायचे. अशा प्रकारे मी संघटनेमध्ये काम केलं. एकोणीसशे शहाऐंशीच्या त्या विघटनानंतरही आम्ही साहेबाशी जुळलो. पुष्कळ जे लोक जे निघाले त्यांनी आम्हाला सांगितलं, बुवा तुम्ही इकडे या, इकडे आपण काम करू. पण इतकंच काय, आमच्या मिसेससुद्धा, माझ्या मिसेसने सुद्धा त्यांना म्हटलं की आम्ही साहेबाच्या सोबतच राहू, साहेबाच्या सोबतच राहून काम करू. तेव्हापासून मी संघटनेमध्ये आहे आणि जोपर्यंत जिवंत आहो तोपर्यंत संघटनेमध्ये राहील. माझ्याशी जे बनेल आर्थिक सहयोग, आता या वयामध्ये शारीरिक धावपळ तर होत नाही, पण जे काही सहयोग जो शक्य आहे तो मी करेल आणि करतो आहे. तर एवढंच बोलून मी आपले रजा घेतो. जय भीम.
खूप खूप धन्यवाद साहेब. बंधूंनो, आपल्याला माहितीच आहे की आत्ताच प्रस्तावनेमध्ये उल्लेख झालेला होता, कहीं हम भूल न जाए या अभियानाअंतर्गत आपण अनेक विद्यार्थी परिषदा, अनेक महिला परिषदा, अनेक बहुजन परिषदा, युवा परिषद आणि असंख्य कॅडर कॅम्प घेतलेले आहेत. त्याच शृंखलेमध्ये आज ही ज्येष्ठ नागरिक परिषद सुद्धा पार पडत आहे. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण जे राबवत असतो त्याच्याच शृंखलेमध्ये एक आपण पायलट प्रोजेक्ट म्हणून नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी विभागात आपण पूर्ण नागपूर जिल्हा पिंजून काढला होता. शाहू मेला ऑन व्हील्स या कार्यक्रमाअंतर्गत अकरा ते वीस जून दोन हजार चोवीस रोजी आणि त्याच्यासाठी एकशे पन्नासवं जयंती वर्ष होतं छत्रपती शाहूजी महाराजांचं, त्यानिमित्तानं तो शाहू मेला ऑन व्हील्स आपण हा कार्यक्रम राबवला. आणि हे मान्यवर कांशीराम साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत या सगळ्या कार्यक्रमांची आखणी होत असते. तर अकरा जून ते वीस जून या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये हा चालता फिरता शाहू मेला म्हणजे शाहू मेला ऑन व्हील्स याचं आयोजन संबंध नागपूर ग्रामीण आणि शहरी भागात भव्य स्तरावर करण्यात आलं आणि दोनशे सात नुक्कड सभा घेण्यात आला या शाहू मेळाच्या माध्यमातून. आणि शाहू मेळ्याच्या माध्यमातून छत्रपती शाहूजी महाराजांचा इतिहास आणि मग त्या अनुषंगाने आपल्या सगळ्या मानवतावादी महापुरुषांचा इतिहास नागपूर जिल्ह्यातील जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम पार पडलेला आहे. तर अशा प्रकारे कहीं हम भूल न भूल न जाए या अभियानाच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिक परिषद सुद्धा आयोजित व्हावी हा हेतू होता आणि ती नागरिक परिषद, ज्येष्ठ नागरिक परिषद आज पार पडत आहे. या ज्येष्ठ नागरिक परिषदेमध्ये जे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे आमचे सहकारी आहेत, जे आंदोलनाचे सिपाही आहेत, आता वृद्धापकाळामुळे त्यांच्यात ती शक्ती नाही, ताकद नाही, पण मार्गदर्शन करण्याची त्यांच्यामध्ये निश्चितच शक्ती आहे आणि ते करू शकतात, कारण कांशीराम साहेबांच्या चळवळीला त्यांनी जवळून पाहिलेलं आहे, जवळून जगलेले आहे. तर यानंतर पुन्हा आपणासमोर मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतोय डब्ल्यू यू डोंगरे साहेब यांना. आपणास विनंती आहे की अगदी कमी वेळात, कमीत कमी वेळात आपण मार्गदर्शन ठेवावं. Please sir.
ज्या ज्या महापुरुषांनी बहुजनांच्या भल्यासाठी आपले जीवन वाहिले त्या सर्वांना त्रिवार वंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल साहेब आणि सर्व मान्यवर, कारण जास्त वेळ त्याच्यामध्ये न घालवता आपल्याला जे मांडायचं आहे ते महत्त्वाचं असते. मी जास्त म्हणजे स्वतःविषयी न सांगता, परंतु मी नागपूरला आल्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी साली एक केडर कॅम्प अटेंड केला आणि त्या केडर कॅम्पमुळं माझं जीवन पूर्ण बदलून गेलं आणि मला जे काही बाकीचे शौक होते ते सर्व शौक संपून गेले आणि ते सर्व पैसे जेव्हा जेव्हा साहेबाचा तिकडून आदेश आला तर आम्ही मिशनसाठी पैसे देत होतो. तर आणि विशेष म्हणजे साहेबांनी आम्हाला इतकं हुशार बनवलं. त्यावेळेस महाराष्ट्राचे अध्यक्ष होते कृष्णराव उबाळे आणि पूर्ण देशामधून सायकल मार्च निघाला होता त्यावेळेस. आणि त्यावेळेस मी पूर्व नागपूर बामसेफ सांभाळत होतो. उबाडे साहेबांनी मला सांगितलं की तुम्हाला इथून पं-, पंचवीस मुलं तुमच्यासोबत देतो, तुम्हाला पंचवीस मुलांना घेऊन छिंदवाड्यापर्यंत जायचं आहे. मी त्यांना म्हटलं, साहेब मी सरकारी नोकर आहो. तुम्ही सरकारी नोकर आहे ते मला माहीत आहे म्हणे, परंतु कांशीराम साहेबांना सरकारी नोकर असून या मिशनचं काम कसं क-, करायचं हे तुम्हाला शिकवलेलं आहे म्हणे. त्यामुळे मी त्यांच्या आदेशाचं पालन केलं. इकडे ड्युटीवर सुट्टी टाकली सात दिवसाची आणि पंचवीस मुलांना घेऊन मी छिंदवाड्यापर्यंत गेलो होतो. आता मुद्दा सांगायचे अनेक प्रसंग असतात, मी त्याच्यामध्ये पडणार नाही, परंतु मी एक तुम्हाला बाबासाहेबांनी अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अडोतीसला पुण्याला अस्पृश्य विद्यार्थ्यांचं परिषद होती आणि अस्पृश्य विद्यार्थ्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांकडे गेले आणि बाबासाहेबांना विनंती केली त्यांनी की बाबासाहेब तुम्ही आमच्या अस्पृश्य विद्यार्थी परिषदेचं अध्यक्षस्थान स्वीकारावं आणि आम्हाला मार्ग-, मार्गदर्शन करावं. त्यावेळेस बाबासाहेबांनी एक गोष्ट सांगितली, जुन्या जमान्यामध्ये देव आणि राक्षस, राक्षसाचे मेन होते शुक्राचार्य आणि देवाचे जे असतील ते असतील त्या. आणि मुद्दा काय असतो, कुठलीही क्रांती जी व्हायची असते ते तरुणाकडनं होत असते. परंतु आता हे जे कार्यक्रम राबवून राहिले अतुल साहेब, त्यांनी तरुणांना सुद्धा आपल्यासोबत घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एवढे वयोवृद्ध माणसाची त्यांनी
स्वतःबद्दलच बोलायचं आहे की अजून काय?
तुम्हाला जे बोलायचं बोला.
नाही ना, आता ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्राचे मुलगा
सुपुत्र.
आणि मंचावरील मार्गदर्शक, यातले बऱ्याच लोक हे आमच्यापेक्षा सिनियर आहेत. एक दोन मिलिंद वासनिक जर सोडले तर बाकीचे सारे आम्हाला सिनियर आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये आम्ही या चळवळीशी जुळलो. इथपर्यंत वैयक्तिक माहिती पुरे होईल, कारण आम्ही काय केलं हे आता स्वतःच्या तोंडातून ऐकणं म्हणजे मग ते आम्ही काय सांगू आणि काय करू याला काही मर्यादा राहत नाही, कुठेही दारबंद त्यांना. त्याच्यामुळे आम्ही चळवळीत होतो, चळवळीत राहिलो, चळवळीत आहोत, इथपर्यंत ते ठीक आहे. आता हा विषय जो आहे हा काय नाव त्याचं, ज्येष्ठ नागरिक.
नागरिक.
मी थोडंसं आयोजकाशी याच्याबद्दल चर्चा केली आहे की हा विषय तुम्हाला सुचला कसा, की आम्ही तुमचं काय बिघडवलं, मी ज्येष्ठ नागरिकच आहे, की मी आम्ही काय बिघडवलं बा तुमचं, ते आम्हाला काय धारेवर धरून राहिले. आता त्यांनी मला वैयक्तिक तर काही बोलले नाही ते, पण साहेब म्हणे ते आपले जुने सर्व सहकारी होते, त्यांना एवढा मोठा अनुभव आहे वगैरे वगैरे वगैरे, पण ते शांत बसले आहेत, निराश झालेले आहेत वगैरे वगैरे. मला मोठा आश्चर्य वाटलं की अरे हा तर आमच्यावर तुम्ही आरोप लावून राहिले की आम्ही कुठे शांत आहोत, आम्ही वाट पाहतो आहे काहीतरी होईल का म्हणून, पण तुम्ही काही करतच नाही तर आम्हाला संधी मिळत नाही काय करायची. तर कदाचित त्यांनी मनावर घेतलं असेल आणि त्या हिशोबानं इथे जे सिनियर सिटीजन उपस्थित आहेत त्यांची संख्या पाहून मला असं वाटत नाही का ते निराश झाल्या, झोपले आहेत वगैरे वगैरे काहीतरी असेल, पण असं काही दिसत नाही. एक मला थोडं जाणवलं की ही चळवळ काही आजची नाही, ही चळवळ झाली सुरुवात जवळपास दिनाभानाचं प्रकरण जेव्हा झालं तेव्हापासून ते सुरू झाली.
पासष्ट.
हळूहळू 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 होत जी बाहेर यायला लागली, म्हणजे एक्सपोज जेव्हा झाली ती एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि अठ्याहत्तर या तीन वर्षामध्ये ती चळवळ आली. आणि चौऱ्याऐंशी मध्ये ती त्याला काय म्हणतात एक पब्लिक गॅलोर त्याला मिळाला, कारण चौऱ्याऐंशीला ती राजकीय पक्ष बनला आणि राजकीय पक्ष हा पब्लिकला एक्सपोज झालेला असतो, साऱ्या गोष्टी त्या हिशेबानं चालतात. तिथे मात्र ही जी चळवळ आहे, ज्या हिशेबानं ह्या गोष्टी केलेल्या आहेत, तिथे थोडासा त्याला सेटबॅक बसायला लागला. खऱ्या गोष्टी बोलल्या तर कोणाला वाईट वाटेल, परंतु राजकीय पक्ष आणि हे काय ते कोणती चळवळ आपली गैरराजकीय मुळे याच्यामध्ये कुठेतरी मग तो थोडासा टसल यायला, कारण गैरराजकीय मुळे जी होती, जिथे आम्ही काम करत होतो तिथे आम्हाला जमान्याभराची बंधनं होती. आता डोंगरे साहेबांनी थोडं सांगितलं की आम्हाला तो सिव्हिल सर्वंट ऍक्ट अमुक धमुक तमुक वगैरे लागते, खरं आहे. आम्ही बऱ्याच लोकांना आम्ही लालशाहीने रिमार्क मारून इकडनं तिकडे करून टाकलेला आहे, काही लोकांनी आम्हालाही केलेला आहे, तर आम्ही त्या कायद्याची फळं भोगलेली आहे. परंतु जेव्हा राजकीय पक्ष येतो तेव्हा ह्या लोकांनी गैरराजनीतिक मुळामध्ये जे कामं करतात या लोकांनी स्वतःला सांभाळून काम करायला पाहिजे होतं. तिथे आमची गल्लत झाली. जगातला उत्साह पाहून आम्हालाही उत्साह आला आणि आम्ही एक पाव पाय तिकडे टाकायचा प्रयत्न केला आणि काही लोकांनी टाकलाय. आणि तिथे मग ते जे आमचे अनेक प्रॉब्लेम झाले, कारण आम्हाला चळवळीत जुळताना साहेबांनी एक सूचना दिली होती की चळवळीत ज्या कोणी लोकांना काम करायचं असेल त्यांनी आपलं घर आणि ऑफिस ह्या ठिकाणी शांतता ठेवूनच इकडे काम करायचं आहे. ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काही इकडे काम करू नका, कारण तुमच्या तिकडच्या समस्या सोडवायला माझ्याजवळ वेळ नाही. तर ह्या गोष्टी सांभाळून ज्या ज्या लोकांनी काम केले ते ते आजही चळवळीशी जुळून आहे. आणि ज्यांनी थोडासा उत्साहात अजून वेगळं काही केलं त्यांचे मात्र प्रॉब्लेम झाले आणि पुढे त्या चळवळीचं जे काय व्हायचं ते होऊन गेलं. अनेक त्याच्यामध्ये आहे. आता विषयाशी संबंधित मला असं वाट वाटते आहे की साहेबांनी आम्हाला एक प्रायोरिटी सुद्धा समज सांगितली होती की प्रायोरिटी बेसिसवर तुम्हाला काम करायचं आहे, तुमच्या समोर आयटम भरपूर आहेत, पण कोणत्या आयटमला प्रायोरिटी द्यायची आहे त्याचा विचार करायला पाहिजे होता.
तो विचार मला वाटते इथे जास्त दिसून नाही राहिला. एक परिषद झाली त्याची, पण ती परिषद होऊन आता ते बंद झालं असेल कदाचित, त्याच्या पुढचं काही मला माहीत नाही. परंतु आज आपला देश डेमोग्राफिक डिव्हिडंडच्या याच्यामध्ये आहे. म्हणजे भारताला लोकसंख्येचे जे फायदे होतात त्या लोकसंख्येच्या फायद्यामध्ये भारत हा देश जगात सर्वात नंबर एक वर आहे. कारण या देशामध्ये तरुणांची संख्या जवळपास साठ ते सत्तर टक्के आहे आणि ही तरुणांची सरासरी जर काढली आपण तर त्यांची सरासरी येते एकोणतीस पॉईंट समथिंग. म्हणजे आज आमचा युवक जो आहे तो आमचा युवक एकोणतीस तीस वर्षाचा आहे आणि ही स्थिती राहणार आहे दोन हजार पंचावन्न पर्यंत. म्हणजे आजपासून पुन्हा तीस वर्ष. ह्या तीस वर्षात तुम्ही कोणत्या लोकावर आपला वेळ आणि काळ खर्च करणार आहात याची प्रायोरिटी आम्हाला समजून घेतली पाहिजे होती. आज आमच्यातले जे आहेत सिनियर सिटीजन जे आणि जे बनतात, नवीन जे बनतील सिनियर सिटीजन त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण आज एक्झिस्टिंग जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्या बऱ्याच लोकांच्या अवस्था ज्या आहेत, जे आमच्या दुपारी या मित्रांनी सांगितलं त्याचप्रमाणे आहे. आम आमची जरी कांपूकरच्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तरी आमची हार्ड कॉपी मोठी चांगली दिसत असली तरी सॉफ्ट कॉपी गड्या काही खरी नाही. त्याच्यामुळे यांच्यावर कमीत कमी वेळ खर्च करा आणि जो वेळ तुम्हाला खर्च करायचा, चळवळ जर लंब्या पल्ल्याची चळवळ गाठायची असेल तर लंबी रेस के घोड़े पे आपको दाव लगाना है, तो आपको उस हिसाब से उसको सोचना चाहिए. तर त्या हिशोबानं जर तुम्ही केलं तर तुम्हाला यश नक्की मिळेल. मला एक हे सांगायचं आहे की बा का बाबासाहेबांनी बुद्ध धम्म आणि संघ याच्यावर जेव्हा चर्चा करताना बुद्ध आणि त्यांच्या धम्माच्या परिचयामध्ये एक पॅरेग्राफ लिहिला. परिचय या चॅप्टरमध्ये त्यांनी एक पॅरेग्राफ लिहिला. त्यांच्यासमोर त्यांचं म्हणणं असं होतं की बुद्धाचे जीवन आणि बुद्धाची शिकवण सांगताना अनेक अडचणी येतात, तर त्याच्यातल्या चार अडचणी त्यांनी सांगितल्या होत्या. त्याच्यातली चौथी अडचण जी होती ती भिक्षू संघाबद्दल. तो भिक्खू संघ बुद्धाने का निर्माण केला?
त्याची ती कारणं सांगितली होती. भूतकाळ बुद्धाला भिक्खू संघामध्ये भिक्खू हा आदर्श पाहिजे होता का, आदर्श पुरुष पाहिजे होता का, की तो एक समाजसेवक पाहिजे होता? आणि तोच विचार लक्षात घेऊन शेवटी कन्क्लुजनला आले की समाजसेवक असेल तरच हा धम्माचा कार्यक्रम दीर्घ कालावधीसाठी चालू शकतो. आणि